करमाळा शहरात व तालुक्यामध्ये डेंग्यू सदृश्य असेल व तसेच झिका सदृश्य रुग्ण आढळले, त्याबद्दल नेमकी काय माहिती द्याल?
आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या करमाळा तालुक्यामध्ये म्हणजे ज्या मी आता उपजिल्हा रुग्णालयापुरतं मर्यादित बोलतोय, या ठिकाणी डेंग्यू सदृश्य रुग्ण जून महिन्यापासून जसं पावसाळा चालू झालेला आहे आणि जसे आपले विषाणूजन्य आजार फोफवतात, तर ह्या काळापासून जवळपास माझ्याकडे 5 ते 6 असे रुग्ण आहेत ते आढळून आलेले आहेत डेंग्यू सदृश्य. आणि आपण आत्ताच प्रसारमाध्यमातून इकडून माहिती मिळालेली आहे की झिकाचे सुद्धा काही सदृश्य रुग्ण कोर्टीमध्ये 2 रुग्ण आपल्याला गर्भवती स्त्रियांमध्ये त्याचा प्रसार झालेला आढळून येत आहे. त्याचं पण कनेक्शन पुण्याशी आहे. ते रुग्ण पुण्याला ये जा करत असताना ते लक्षणं आढळल्यामुळे आणि हा आजार गर्भवती स्त्रियांमध्ये जास्त काळजी घेण्याचा असल्याकारणाने त्यांनी ती तपासणी केली आणि ही तपासणीसुद्धा आपल्या या ठिकाणी होत नाही. तपासणीसाठी आपल्याला NIV Pune, National Institute of Virology Pune येथे रक्तनमुने घेऊन जावे लागतात आणि त्या ठिकाणी याचं निदान होतं. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की सद्यस्थितीत जे पावसाळ्यात जे विषाणूजन्य आजार आहेत त्यामुळे डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, झिका व्हायरस असेल, हे सर्व आजार जे आहेत यांचे जे लक्षणं आहेत म्हणजे सर्वसाधारण आपल्याला 2 ते 5 दिवस, 2 ते 7 दिवस दरम्यान याचं काही आपल्याला त्याचे लक्षणं आढळून येतात, जसे की ताप येणं, सांधेदुखी, अंगदुखी, डोकेदुखी, काही रुग्णांमध्ये आपल्याला अंगावरती पुरळ किंवा रॅश असं सुद्धा आढळून येतात. त्यामुळे चिकनगुनिया असेल, डेंग्यू असेल, झिका व्हायरस असेल, हे एडिस इजिप्ती जो मच्छर आहे याच्या चाव्यामुळे हे सर्व प्रसार होतात आणि याची लक्षणंसुद्धा जवळपास सारखीच आहेत. परंतु आपल्याला निदान करायचं असेल डेंग्यूचं तर आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालयात रॅपिड अँटीजन किट हे असतात आणि त्याच्यातून आपण याचं निदान करतो. परंतु हे सदृश्य लक्षणं, डेंग्यू सदृश्य लक्षणं म्हणूनच आपण या रुग्णांना ट्रीटमेंट देतो, कारण की याचं जोपर्यंत आपल्याला कन्फर्मेशन एलायझाने सोलापूर येथे रक्तनमुने पाठवल्यावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्याला डेंग्यूची लागण झाली असे म्हणत नाही. त्या
नागरिकांसाठी तुम्ही या रोगांबाबत काय पद्धतीने आवाहन कराल?
हां, सर्वप्रथम जसं मी म्हटलेलं आहे की सौम्य लक्षणं असतात रुग्णांमध्ये, त्यामुळे घाबरुन जाण्याची काही गरज नाही आहे. आपल्याला सांगितलेलं आहे की जसे इतर जे सर्दी, ताप, खोकला यासारखी जे लक्षणं आहेत त्यासोबत सांधेदुखी आणि डोळेदुखी आणि अंगावर पुरळ येतात, तर ही सौम्य लक्षणं 2 ते 5 दिवसात निघून जातात आणि आपण जे ह्या ह्या लक्षणांसाठी आपण आपल्या कुठल्या नजीकच्या दवाखान्यात डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि घाबरून न जाता, कारण की ह्या ह्या आजारासाठी कुठेही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला दाखल होण्याची गरज नसते. मृत्यूचं प्रमाण अत्यल्प आहे, म्हणजे त्याच्यात काही मृत्यू फार मोठ्या प्रमाणात होत आहे असं नाही आहे, फक्त लक्षणं आढळतात. फक्त मी या जिका व्हायरस संदर्भात एकदा लागण झाली तर सांगू इच्छितो की गर्भवती स्त्रियांनी खास करून ज्याचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा जो महिना चालू आहे त्यांनी खास करून काळजी घेतली पाहिजे, कारण की याची लागण झाली तर आपल्याला तपासण्या करून घेणं गरजेचं आहे, आपल्याला सोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे, कारण की संभाव्य जे आपलं अपत्य आहे त्यामध्ये काही विकृती निर्माण होऊ शकतात, जसे डोक्याचं साईज छोटं होऊ शकते, मेंदूची वाढ होऊ शकत नाही किंवा इतर काही व्याधी असतात किंवा विकृती असतात. ते टाळण्यासाठी आपल्याला झिका व्हायरसपासून लोकांना हेच आव्हान आहे की गर्भवती स्त्रियांमध्ये याची खास करून काळजी घ्यावी. बाकी सर्वांसाठी आपण घाबरून न जाता आपण घरच्या घरी याचा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने इलाज दवाखान्यात न दाखल होता करू शकतो.
त्याच्यामध्ये जे दोन रुग्ण सापडलेले आहेत जिकाचे ते सदृश्य, ते कशा पद्धतीने, म्हणजे महिला, गर्भवती महिला आहेत का कशा पद्धतीने?
हां, त्या दोन्ही गर्भवती महिला असल्यामुळे त्यांची तपासणी झाली होती. त्यांचं त्या पुण्यातून आणि पुण्यात येणं जाणं असल्यामुळे, कोर्टीतून पुण्यात येणं जाणं असल्या कारणाने त्यांचं तिकडे लागण झालेली असेल. परंतु आता आपला जिल्हा जो आहे, आपला तालुका म्हणता येईल, पुण्याच्या बॉर्डर लाईन ला लागून येतो, तर त्यामुळे आपलं पुण्यात जाणं आणि पुण्यातल्या लोकांचं इकडे येणं, तर ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. तर प्रसार होणं शक्यता नाकारता येत नाही, लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
डेंग्यू सदृश्य जे रुग्ण आहेत ते करमाळा शहरातील आहेत का ग्रामीण भागातील?
काही याच्यातले रुग्ण जे आहेत ते शहरी भागात सुद्धा आहेत, नगरपालिका एरियामध्ये आहेत आणि काही ग्रामीण एरियात मधून सुद्धा डेंग्यू सदृश तापाचे रुग्ण आपल्याला आढळून आलेले आहेत.